आमचा फक्त सरपंच मारलाय, आम्ही तुमचं पुन्हा काय करताल हे आम्ही गावकरी काहीच सांगू शकत नाहीत. कारण 70 पोरगा आज 4 दिवस झालं, 4 दिवसामध्ये एक टाइम जेवला असेल साहेब.
29 जून रोजी सायंकाळच्या दरम्यान मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली आणि यावरून जे आहे ते पूर्ण या प्रकरणाला राजकीय वळण आलं. शरद पवार गटाचे जे नेते आहेत बबन गीते यांच्यासह 4 आरोपीवर गुन्हा दाखल झालाय आणि मात्र आज जे रोहित पवार यांच्या वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसकडून परळी बंदची हाक देण्यात आली आहे, यामध्ये मरळवाडीतील काही ग्रामस्थ, तरुण वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तर बापू आंधळे यांच्या संदर्भात त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. खरं तर या अगोदर बबन गीते आणि बापू आंधळे यांच्यामध्ये सातत्यानं वाद वगैरे कधी व्हायचा, फोन कॉलवरून तुम्ही त्यांच्या चर्चा वगैरे ऐकायचा, त्याचं काही कारण तुम्हाला त्यांच्याकडून काही सांगण्यात आलं?
धमक्या भेटत होत्या, धमक्या भेटत होत्या. बापू आंधळेचे पैसे होते त्यांच्या माणसाकडे,
कशाचा व्यवहार होता असं काही एकंदरीत काही
आर्थिक व्यवहार आहे, आर्थिक व्यवहार दिलेले पैसे होते, मित्राच्या नात्याने दिलेले होते, पण ते पैशाच्या दबावाखाली पैसे मागाय कसा येईल म्हणून धमक्या भेटत होत्या.
कुणाला दिले होते? बबन गीतेंना दिले होते की महादेव गीतेंना दिले?
महादेव
महादेव. या अगोदर त्या दोघांमध्ये कधी वाद झाला होता?
याच्या अगोदर 2-3 वेळा झाला होता, बीडमध्ये पण झाला होता आणि याच्यानंतर पुन्हा त्याच सकाळ ग्रामपंचायतच्या वेळेस पण झाला होता आणि प्रवेशाच्या वेळेस पण झाला होता. कारण आमच्या मरळवाडीचा विकास आजपर्यंत झाला नव्हता. त्या पोराला आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून एक हाती सत्ता दिली, गावचा विकास करण्यासाठी त्यांना आम्ही पक्षच करायला लावला होता.
खरं तर तरुणांनी हा पॅनल बनवला होता, ते पॅनल जे बनवला होता ते बबन गीते यांच्या माध्यमातूनच बनवले होतं, ते गावातील तरुण नात्यानं बनवलं.
बिलकुल बिलकुल नाही नाही, वैयक्तिक आम्ही बापूला पुढं करून बनवला होता, पण बबन गीतेच्या अंडरमध्ये बापू असल्यामुळं आम्ही त्याचा पक्षप्रवेश गावचा विकास व्यक्ती करू शकत नाही. हे अजून आम्ही धनंजय मुंडेकडे साहेबाकडे त्यांचा प्रवेश करायला लावला होता अण्णाच्या अंडरमध्ये, वाल्मिकांना यांच्या अंडरमध्ये आमच्या विकासाची नांदी पण व्यवस्थित चालू होती.
त्यानंतर
मग हे कुठंतरी आम्हाला सोडून का गेला, ह्या कटकारस्थानामुळं हे झालेलं असावं, आमचा एक गावकऱ्याचा प्रश्न आहे. पण आमच्या गावाला आजपर्यंत जसं स्वर्गवासी मुंडे साहेब शपथ घेतल्यानंतर एक्सपायर झाले, अशी सिच्युएशन आम्हाला बापू गेल्यानंतर मरळवाडीकरांना दुःखाची अशी घटना आहे. मग आमच्या गावकऱ्याचं सगळ्याचं एकच म्हणणं आहे की फक्त आरोपींना अटक करा. मग रोहित पवार साहेबांनी निवडून येते त्या मतदारसंघातून त्यांच्या, आणि हाथरसची घटना आज अपडेट करते, त्यांना निवडून देते महाराष्ट्राची जनता. ते एवढं नेतृत्व मोठं आहे का की जेणेकरून ते अण्णावर किंवा साहेबावर, कृषी मंत्री साहेबावर एवढं त्यांनी बाईट द्यावं, पण द्यावं त्यांनी त्यांच्या त्यांच्या ते राजकीय स्टंट असू शकतात, मी मान्य करतो त्या गोष्टी. पण आमच्या गावाचा विकासाचा एक आमच्या गावाला इथून पुढे दत्तक कोणी घेतं का, याचा आम्हाला हे सर्व गावकऱ्यांना पडलेला हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मी रोहित
तुम्हाला कधी बबन गीते जे समर्थक आहेत त्याला महादेव गीते यांनी तर त्यांच्यामध्ये आणि बापू आंधळे यांच्यामध्ये कधी वाद पाहायला मिळत होता?
नाही, वादाचा काही विषय नव्हता, वाद असा काहीच नव्हता. ही जी घटना घडली या पैशाचा त्यांचा आर्थिक व्यवहार काहीतरी होता असं लक्षात आला, पण इतकी गोष्ट टोकाला जाईल ही माहीत नव्हती.
सकाळपासून तुम्ही घरी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी बापू आंधळे तुम्ही कधी भेटलात?
काय आदल्या दिवशी शुक्रवारी आम्ही दिवसभर सोबत होता, पण ते खूप स्ट्रेसमध्ये अतिताणामध्ये होता. मी म्हणलं सरपंच एवढं तुम्हाला ताणामध्ये काय झालं या? पण त्यानं थोडा वेळ चेहऱ्यावर थोडा हास्यसीमित दाखवला आणि काहीच बोलला नाही. ती गोष्ट कोणती अशी सांगतच नव्हता.
कधी बोलावून घेतलं, कुणाच्या फोनवरून त्यांना फोन आला, असं काही एकंदरीत सांगण्यात आलं?
ती पोलीस प्रशासनालाच माहिती आहे, कारण त्यांच्याकडे फोन जमा आहेत. आम्हाला त्याच्या बाबतीत वैयक्तिक त्याच्या फोनवर फोन आलेले आमच्या कुठल्याही गावकऱ्याला किंवा कुठल्याही सहकार्याला माहिती नाही. पण ती चौकशी एक बार व्हावी आणि आरोपी अटक व्हावेत.
कॉल रेकॉर्ड सगळं चेक करून
कॉल रेकॉर्ड चेक करा त्यांचे, त्यांना फोन आलेले, महादूला फोन आलेले, पुन्हा फोनवर बोलवून घेतलं, हे सगळं डिटेल त्या कॉल रेकॉर्डवर निघतंय. तुमच्याच्यानं होतंय, तुम्ही करा, नाही तर मग आमच्या हातात द्या, आम्ही काय करायचं करू. आमचा फक्त सरपंच मारलाय, आम्ही तुमचं पुन्हा काय करताल हे आम्ही गावकरी काहीच सांगू शकत नाहीत. कारण 70 पोरगा आज 4 दिवस झालं, 4 दिवसामध्ये एक टाइम जेवला असेल साहेब. ही परिस्थिती मरळवाडीच्या जनतेवर आणून दिली.
आमच्या गावाला आज झालं नाही. आमच्या गावामध्ये ना अजून चूल पण पेटलेलं नाहीत आमच्या गावामध्ये. सगळे आता एवढं संकट झाले की सांगू नका.
धन्यवाद. खरं तर मरळवाडी गावातील रहिवासी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिल्यात आणि आलेल्या प्रतिक्रिया मात्र आरोपीवर कडक कारवाई करावी ही मागणी आता मरळवाडीकरांकडून करण्यात येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र याच दरम्यान अशीच नवनवीन अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करतो. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parali.